इकडून पाच टिपलो का.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आता गाईचं स्पेशल घेणार आहोत, जेणेकरून आज गाई आपण सकाळी सकाळी घेतल्या. मागच्या वेळेस येत होतो येत होतो परंतु विषय आता होता गाई पुरे विकून जात होते, दोन चार गाई राहत होत्या आणि त्याचं तुम्हाला दाखवा लागत होतं. परंतु आज सकाळी आपण आलेलो आहे, बैलाचं घेतलं आणि गाईचं सुद्धा जास्त प्रमाणात घेणार आहोत. तर आपलं नेहमीप्रमाणे मुलाखत देणारे आपले हे व्यापारी आहे आणि तुमचा पूर्ण परिचय द्या मला एकदा, जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्हाला दरवेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये रविवारी एक व्हिडिओ तुमचा राहतो म्हणजे राहतोच. तर परिचय द्या आम्हाला तुम्हाला तुमचा एकदा.
लासूरगाव शिवना नदी कडाला हॉटेल भाग्यश्री,
शिवनाला. ओके, तर आज किती गाया गाई आणल्या तुम्ही?
लासूरगाव रोड. आज आपले बारा गाई आणि एक एक म्हैस आहे.
एक म्हैस आहे.
हा,
तर आता पहिल्यापासून आपण सुरू करू. हा हा हिची काय किती म्हणले?
ही स्टार्टिंगला आहे पहिल्या. हिला बावीस लिटर दूध आहे दोन टायमाला, बावीस लिटर दूध आहे. हिची किंमत एक लाख दहा हजार रुपये.
बावीस लिटर दूध आहे एक.
दुसऱ्यांदा सात आठ करोड आहे,
ओके, किती जाती?
सात आधी आहे.
सहा जाती. झोपे किती तिचे?
हो, दुसऱ्यांदा आहे.
दुसरुंदा आहे.
हो,
एकच नंबर चोपडी गावडी आहे मित्रांनो. हिचं वासरू गाभण आहे का?
गाभण आहे, वीस दिवस बाकी आहे जणाला.
वीस दिवस बाकी मित्रांनो, पंचवीस लिटर दूध देते.
हो,
आणि हिचे
हिचे पंचावन्न हजार रुपये. पहिले रू कारोड आहे, दोन दात,
पहिला रोख आडू पंचावन्न हजार रुपये. गाभण ही पण.
गाभण आहे.
ओके, किती महिने बाकी हिला?
हिला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी.
हो,
ओके, आणि हिचा
हिचे पंचावन्न हजार रुपये. हे बी दोन दात कारोड आहे, पहिलं रू हिच्या.
पहिला रो मित्रांनो ही पण. पण मित्रांनो हे जे सांगायला व्यवहार आपल्या फोनवर असतो, परंतु कमी जास्त इथं जरा आलं का होऊन जातो. आणि मित्रांनो यांच्याकडे एकशे बरकर एक गाई म्हशी भेटतात. तर हिचे काय सांगितले तुम्ही?
हिचे एकावन्न हजार रुपये.
हिची एक्कावन्न हजार रुपये. ही पण गाभण आहे का?
हे दूध पहिला रू दोन हजार कारोड आहे. ही पहिला रू
पहिला रू ही पण. ओके, आणि ही गा गाईचं काय?
ही जाणलेली आहे.
हां,
ही परवती जाणली. अजून एक टायमाला साडेचार चार लिटर चिक देऊ लागली.
साडेचार चार लिटर.
हो, त्यांना दोन दिवस झाले खाली कारोड आहे.
ओके, तर हिचे काय ऑफर म्हटले?
पन्नास हजार रुपये. हा, ही सहा ती आहे.
पन्नास हजार रुपये. किती जाती आहे? सहा जाती.
हो,
ओके, आणि ही
हिचे चाळीस हजार रुपये किंमत आहे. दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हो, गाभण आहे,
गाभण आहे? गाभण आहे. किती दिवस बाकी हिला?
आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस. किती लिटर दूध द्यायची गॅरंटी?
हो, सात आठ लिटर दूध देईन दोन टायमाला, आठ लिटर.
आठ लिटर.
हो,
ओके, आणि हिची
इथे तीस हजार रुपये, दोन टायमाला सहा लिटर दूध आहे.
सहा लिटर दोन टायमाला.
हो, पहिला रू कारोड आहे, जाणलेली आहे, खाली गोर आहे.
म्हणजे आता जनली की किती दिवस झाले हिला?
जनाला आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. किती लिटर म्हणले दूध?
दोन टायमाला सहा लिटर, सकाळ तीन संध्याकाळ तीन.
दोन टायमाला सहा लिटर. ओके, आणि ही गिरगावडी कशी दिली हिची काय?
ही गिर आहे, हिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. गाभण आहे का?
गाभण आहे, हिला दहा दिवस बाकी.
किती महिने बाकी हिला? दहा दिवस बाकी. ओके, तर हिचे काय ऑफर? पंचावन्न हजार.
हिचे पंच हिचे पंचेचाळीस हजार रुपये. ही काल जाणली, खाली गोरा.
हिचे पंचेचाळीस हजार. काल जाणली का? ओके, तर ही किती झोप आहे हिचं?
हे दुसरं रुपये साधाच आहे.
दुसरं झोप आहे.
हो,
ओके, आणि ही कारुडे का?
ही पहिला रू आहे, चार हात कारोड आहे.
पहिला रोज
ही अजून आठ लिटर दूध लागली दोन टायमाला, खाली गोरा आहे.
आठ लिटर दूध देणार. ओके, आणि एक म्हैस आणलेली आपण, हिची काय ऑफर आहे?
हे माहिती आहे का? हिचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये.
हो, गाभा नाही.
गाभण आहे तर किती महिने बाकी हिला?
हिला द- दहा दिवस घेणार तू.
दहा दिवस घेईन.
हा.
ओके मित्रांनो बघू शकता एकशे बडकर एक यांच्याकडे गाई असतात. आणि तुमचा मोबाईल नंबर द्या जेणेकरून जे शेतकरी किंवा जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांना ब आपलं गाई घ्यायची असले दूध दुभती ते घेऊ शकता. सांगा मोबाईल नंबर.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
हां मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून गाई घ्यायचा प्रयत्न करा. गाभण पाहिजे गाभण किंवा दुभती गावडी पाहिजे दुभती आणि म्हैससुद्धा पाहिजे तर म्हैससुद्धा भेटत. ओके, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. शेतकऱ्यांचे गावडे एकच नंबर चोपडी चापडी आहे. तर काका आम्हाला एकदा परिचय द्या तुमचा.
माझं नाव गणेश लक्ष्मण डुकरे, मी राहणार वैजापूरचा आहे.
वैजापूरचे. तर आज तुम्ही एकच गाय आणली का?
हा,
ओके. तर या गायला किती किती झोप आहे हिचं?
हिचं दुसरं झोप आहे.
दुसरं झोप आहे. हिचे काय किती लिटर दूध देते?
ही एका टायमाला पाच लिटर दूध.
पाच लिटर दूध देते. तर हिचे काय ऑफर म्हटले?
हिची सांगायची त्रेसष्ट आणि घ्यायची साठ.
सांगायची त्रेसष्ट, घ्यायची साठ.
हा,
तर मग व्यवहार झाला का तुमचा? व्यवहार कितीमध्ये दिली?
झालं आहे, साठमध्ये गेली.
साठमध्ये दिली. ओके मित्रांनो बघू शकता की एकच नंबर ही गावडी आहे. आणि किती महिने गाभण?
हिला आठ दिवस बाकी आहे आता.
आठ दिवस बाकी. मित्रांनो आठ दिवस बाकी आहे. ओके, व्यवहार झाला म्हणजे मग आता काही सांगायचं कामच नाही तुम्हाला.
नाही, आता काहीच नाही.
ओके चालेल, धन्यवाद. परिचय द्या आम्हाला एकदा.
मी बाळू सुभाषचंद कोठारी, लासूरगाव.
ला राहणार लासूरगाव प्रॉपरचे मित्रांनो.
हा,
तर आज किती गाय गाय आणल्या तुम्ही?
आज दोन.
दोन आणले, ही एक आणली का?
हा,
तर या गायची काय ऑफर सांगितली? किती दाती काय?
ही दाताला होईल.
दाताला व्हायले.
हा, हे तिसरं आहे.
किती झोप आहे हिचं? किती झाले दिवस जणून?
दिवस नऊ दिवस झाले.
नाही दिवस नऊ दिवस झाले. किती दूध देते म्हणे
दूध नऊ दहा लिटर आहे तिला.
दोन टायमाला?
हा हा,
मित्रांनो बघू शकता दहा लिटर दूध द्यायची गॅरंटी म्हणताय. ऑफर काय म्हटलं हिची?
पन्नास हजार.
पन्नास हजार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं दोन चार हजार कमी होईल का?
करू करू करू.
ओके
मालाचंच मोल इकत ना हो, चॅनल नाही या का कोणी कोण बी या, मालाचंच मोल इकत.
ओके
लोक काही येडे आहे का?
ओके ओके मित्रांनो बघू शकता.
<laughs> केवढीची गाय केवढ्याला घ्यायला.
आणि ही गाय एक आणली तुम्ही, हिचे काय किती दाती जुळेले?
ही बी दाताला जुळलेली. हा, हिचं दुसरं आसन.
किती झोप आहे हिचं? दुसरं झोप झोप आहे.
हा,
तर हिला जाणून किती दिवस झाले?
दोन महिने झाले जणू.
दोन महिने झाले.
हा, सहा लिटर तीन तीन.
किती लिटर दूध देते? तीन तीन लिटर दूध देते दोन टायमाला सहा.
हा हा,
हिची काय ऑफर म्हटले?
हिचे काय पस्तीस सांगतो, हजार दोन हजार कमी जादा होईन.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये, कमी जास्त होऊन.
हा हा, होईन ना होईन ना.
आणि एखाद्या शेतकऱ्याला बैल पसंत आहे, आपलं गाय पसंत आली तर मग दोन चार दिवस थांबू शकतं का?
हा थांबतो ना पैशाला, असं बी तर थांबत लागत पैशाला, गॅरंटी द्यावंच लागत या.
हां, मग मी तेच मी तेच म्हणलं गॅरंटी.
बिगर गॅरंटीचं माल नाही विकत ना शेठ.
हां
अरे हप्त्याला गाय ऐकायची म्हणल्यावर गॅरंटीनेच गाय कधी.
ओके. दर हप्त्याला तुम्ही बैल म्हणजे गाय आणतात, स्पेशल गाईचेच व्यापारी तुम्ही.
हा गाईचे गाय आणि म्हैस.
कोणत्या कोणत्या गाई राहत्या तुमच्याकडं?
हा
कोणत्या कोणत्या गाई आणतात तुम्ही?
मी जर्सीच गाय आणतो, जर्सी आणि अशी पंचवीस टक्के किंवा म्हशी.
पंचवीस टक्के म्हशी पण आणतात.
हा हा गाभण जनेल का कोणत्याही प्रकारची गाय घेतो खाटी सोडून.
गाभण गाई आणत्या का? सगळ्या प्रकारच्या काठी सोडून.
हा नव्याण्णव
तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला. सांगा तुम्ही, सांगा.
नव्याण्णव साठ अडतीस चौऱ्याऐंशी बारा.
हां ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि ह्या गाई घ्यायचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इसकी क्या ऑफर है?
इसके बाईस हजार बोले.
बाईस हजार रुपये.
हाँ,
किस कितना जॉब है इसका?
दूसरे से
दूसरे से कितना लीटर दूध देंगे? दूध कितना लीटर? गाभन है क्या?
गाभन है, खाली हो.
खाली क्या?
हाँ,
तो इसकी क्या ऑफर है?
बाईस हजार बोले उसके.
बाईस हजार. ओके. और इसकी क्या है?
ये सात महीने, सात महीने गाभन है, तीस हजार कीमत है इसकी.
क्या बोले? हाँ, आ, दूध कितना देंगे वो जनने के बाद?
बीस लीटर देंगे, दस दस.
बीस लीटर. ओके, दो टाइम का.
हम्म
ओके. और ये
ये गाभ नहीं दोनों.
दोनों भी गाभन है. तो कितने दूध कितने कितने किती महिन्याची आहे गाभण?
ये आठ महीने की है, ये सात महीने की है.
हां, ही आठ महिन्याची आणि ही सात महिन्याची.
हाँ,
तर हिचे दुईचे ऑफर काय?
पन्नास हजार.
पन्नास हजार. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर कमी जास्त होईल का?
हा होईल ना.
ओके मित्रांनो, बघू शकता की दोन गावड्या आहे, पन्नास हजार रुपये सांगताय, दोन्ही पण गाभण आहे.
हा.
आणि हे दोन गोरे आणले तुम्ही, याचे काय? हां बोल बोल.
नव्याण्णव पंधरा एकावन्न ब्याऐंशी.
हां हां मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून बैल आपला गाई घ्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून यांच्याकडे बी एक एक बडकर एक गाई असतात. धन्यवाद. बघू शकता की व्यापारी हे आता बैल समजा त्यांच्या दावणीला बांधताय, बरेचसे शेतकऱ्यांनी बांधले पण आहे. आणि आपण आता सुरू करणार आहोत एखाद्या व्यापाऱ्याला इच्छुक. तर मित्रांनो बघू शकता एकच एकशे बडकर एक बैल आलेले आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा तारीख आणि आज आहे रविवार आणि आज आपण आलेलो आहे लातूर स्टेशन बैल बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता की आज लवकरच आलेलो आहे, जेणेकरून आपण लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. आणि जे शेतकऱ्यांना म्हणा किंवा ज्या लोकांना गाई घ्यायची आहे तर किंवा बैल बाजार म्हणजे बैल घ्यायचे आहे तर हे लवकरात लवकर येऊन आपल्या बैल बाजारामध्ये कशी बैल किंवा कशा गाई आहे हे संपूर्ण लोक बघतील. तर याच्यामुळेच आपण आज लवकर आलेलो आहे. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकतच असतो आणि प्लस मी शेतकऱ्यांच्या मुलाखती सुद्धा घेत असतो. तर धन्यवाद.